म्हैसाळ येथे केमाडजवळ कर्नाटक बस आणि ट्रॅक्टरच्या अपघातात कर्नाटक बस खड्ड्यात पलटली. हा अपघात सकाळी साडे दहा वाजता घडला. कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कर्नाटक महामंडळाची के ए तेवीस एफ एक शून्य शून्य पाच ही बस म्हैसाळहून कर्नाटकच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर एम एच दहा डी एन पंच्याण्णव सत्तावन्न दोन ट्रेलरसह म्हैसाळच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मागे असलेल्या ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर बसवरील ताबा सुटल्याने कर्नाटक बस अंदाजे तीस फूट उंचीवरून खड्ड्यात कोसळली आणि या बसमधून जवळपास चाळीस प्रवासी प्रवास करत होते. या अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. बसचा चालक मात्र बसमध्ये बराच वेळ अडकला होता. बस चालकाचा उजवा पाय मोडला आहे. शर्थीचे प्रयत्न करून बसचालकाला बाहेर काढण्यात यश आले. सर्व जखमींवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. चाळीसपैकी वीस प्रवासी जखमी झाल्याचे प्राथमिक माहिती मिळालेली आहे. त्यामध्ये कर्नाटक बस ड्रायव्हर गंभीर जखमी झालेला असून त्याला उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेला आहे. मिरज शासकीय रुग्णालय येथे एकूण एकोणीस प्रवाशांना दाखल करण्यात आलेलं असून त्यामध्ये वृद्ध महिला, पुरुष, तरुण आणि एक बालकाचा समावेश आहे. या अपघातातील रुग्णांच्या उपचाराबाबत मिरज शासकीय रुग्णालय वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी माहिती दिली आहे.
म्हैशाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक S T bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झालेली आहे आणि त्यामधील वीस पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले. पैकी दहा पुरुष आहेत, नऊ फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे चार वर्षाचं. तर ते त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. असे वीस पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, पण त्यांना एक ट्वेंटी फोर आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो.